Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084. दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत म्हणून व्यापारी तरुणाला मारहाण करत त्या तरुणाच्या आईचाही विनयभंग केला गेलाय. राहुरी परिसरातील एक 24 वर्षीय किराणा आणि भांड्याचा दुकानदार हा 23 मे 2024ला रात्री 9:30च्या सुमारास दुकान बंद करून घरी जाण्यासाठी चालला होता. तर त्याच्या ओळखीच्या राकेश संजय माळी, रवी भिकन चरवंडे, लाला विक्रम माळी सर्वजण राहणार भिलहाटी राहुरी हे त्या ठिकाणी आले आणि त्या तरुणाला म्हणाले की आम्हाला दारू पिण्यासाठी पैसे दे. तेव्हा या व्यापारी तरुणानं माझ्याजवळ पैसे नाहीत असं सांगितलं. त्यानंतर त्या तिघांनी या व्यापाऱ्याला धक्काबुक्की करत मारहाण केली. यावेळी फिर्यादी तरुण हा घाबरून घराकडे पळाला. तर ते आरोपी देखील फिर्यादीच्या मागे त्याच्या घरात प्रवेश करून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागले. तेव्हा फिर्यादीची आई, भाऊ आणि आजी हे हाणामारी सोडवण्यासाठी मध्ये पडले. तेव्हा त्यांनाही या आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर राकेश माळी यांनी व्यापारी तरुणाची आई हिची साडी ओढून तिला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. तिच्या तोंडात चापट मारून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकीही दिली. तर राकेश माळी यानं तरुणाच्या घरातील टीव्ही फोडून नुकसान केलंय आणि लाला माळी यानं घराच्या दरवाजाचं लाथा मारून नुकसान केलंय. रवी चरवंडे यानंही या तरुणाच्या घराबाहेर उभी असलेली बजाज कंपनीची प्लॅटिना मोटारसायकल पेटवून देऊन तिचं नुकसान केलंय. त्यानंतर काही वेळातच 4 ते 5 अनोळखी इसम हे शिवीगाळ दमदाटी करत जीवे मारण्याची धमकी देऊन गेले. या 24 वर्षीय व्यापारी तरुणाच्या फिर्यादीवरून राकेश संजय माळी, रवी भिकन चरवंडे, लाला विक्रम माळी तसेच अनोळखी 4 ते 5 इसम यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी दुकानावर होतो. मी दुकानावर थांबलो. तिथं 2-3 जणांनी हाण मारण्याचा प्रयत्न केले, पैसे काढायचा प्रयत्न केला नाही का. तिथून मी घरी गेलो. घरी गेलो ते घरी आले, मारहाण केली त्यांनी, गाडी जाळली. परत वरतून घरच्यांना मारहाण केलं, छेडछाड केली, TV फोडली, धमकी देऊन नाही का निघून गेले. म्हणे कुठं दिसतं ते तुमच्या घरात 1-2 जण मारून टाकू म्हणे आम्ही. जॉकी संजय माळी, लाला विक्रम माळी, रवी भिकन चरवंडे हे येऊन त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला घरी येऊन.
मग त्यांच्यासोबत 8 ते 10 जण मुलं होते. कोण होते बाहेरचे ते आम्हाला माहिती नाही. त्यांच्याकडे चाकू वगैरे होते आणि घरी लहान लहान मुलांना धमकी देऊन गेले. बाहेर पेट्रोल टाकून गाडी जाळण्याचा प्रयत्न केला त्यांनी. घरी येऊन TV फोडण्याचा प्रयत्न केला.
प्रयत्न केला.
महिलांना का हानमार केले, त्यांचे कपडे वगैरे फोडले, छेडछाडपणा केला त्यांना नाही का.
घरातले 2-3 जण मारून टाकले.
आणि घरातले 2-3 जण मारून टाकेन म्हणे अशी धमकी देऊन गेले नाही का.
राकेश संजय माळी.
राकेश संजय माळे यांनी.
या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतायत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.